मित्रांनो, नेताजी पालकरांनंतर सेनापती पदाची धुरा आपल्या हातामध्ये घेतली प्रतापराव गुजर यांनी. प्रतापराव यांचं मूळ नाव होतं कुडतोजी. प्रतापराव हे शिवाजी महाराजांनी त्यांना बहाल केलेलं पद होतं. प्रतापराव गुजर म्हणजे कुडतोजी गुजर हे स्वराज्याचे पुढचे सेनानी बनले. सेनापती पदावर येण्याच्या आधी देखील प्रतापराव गुजरांनी विविध युद्धामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. विविध युद्धामध्ये त्यांनी शौर्य गाजवलं होतं. मित्रांनो, इथे खास करून आपल्याला साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याला घडलेलं मुघलांच्या विरोधात मराठ्यांचं झालेल्या युद्धाची इथं आपल्याला आठवण करून द्यावीशी वाटेल. आपण म्हणतो की मराठ्यांची जी युद्धनीती होती ती गनिमी कावा पद्धतीची होती. तर गनिमी कावा म्हणजे काय, तर कमीत कमी संख्याबळाचा वापर करून शत्रूची जास्तीत जास्त संख्या आहे त्याला पराभूत करणं, पण त्याच्यासाठी आजूबाजूच्या भौगोलिक परिस्थितीचा फायदा करून घेणं. म्हणजे आपण एक ढोबळमानाने गनिमी कावा ह्या युद्धनीतीची अशी आपण एक व्याख्या सांगू शकतो. मात्र साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याला जो प्रचंड मोठा भूप्रदेश आहे आणि तो सपाटीचा आहे, म्हणजे तिथं प्रचंड मोठा असा पठार आहे आणि या पठारावरती म्हणजे गनिमी कावा युद्धनीती नसलेले हे युद्ध मराठी खेळले आणि या मराठ्यांनी ह्या युद्धामध्ये विजय प्राप्त केला होता. म्हणजे मराठी फक्त लपून छपूनच हल्ला करतात किंवा आपण म्हणतो ना पहाड का चुहा किंवा रात्रीच्या वेळी हल्ला करणार पळून जाणार असे मराठी नव्हते. तर मराठे हे गनिमी काव्यामध्ये देखील निपुण होते आणि मराठे हे जे काही पारंपरिक जी युद्धनीती आहे त्याच्यामध्ये देखील निपुण होते. आणि त्याचं उदाहरण म्हणजे हे साल्हेरचं युद्ध. आणि या साल्हेरच्या युद्धाचं नेतृत्व स्वतः प्रतापराव गुजर करत होते. मुघलांची प्रचंड मोठी सेना होती, त्याच्या विरोधात मराठ्यांचं देखील संख्याबळ जास्त होतं. मात्र समोरासमोर झालेल्या प्रकारचं हे एक युद्ध होतं आणि ह्या युद्धामध्ये प्रतापराव गुजरांनी मुघलांना पराभूत केलं होतं. मित्रांनो, आदिलशाहीचा एक सरदार होता बेहलोल खान. या बेहलोल खानाने आपल्या स्वराज्यावरती अनेक वेळा चाल करून आला होता. त्यामुळे जेव्हा बेहलोल खान स्वराज्यावरती चाल करून आला होता तेव्हा शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजरांना पत्र लिहिलं होतं की या बेहलोल खानाला तर तुम्ही कायमचा बिमोड करा. बेहलोल खाना एका नेसरी नावाचं एक गाव आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्या नेसरीच्या एका टेकडीवरती बेहलोल खानाचं जे सैन्य होतं ते सैन्य तिथे थांबले, सैन्याचा तळ तिथे होता आणि त्या सैन्याला संपूर्ण चहू बाजूनी प्रतापराव गुजर म्हणजे आपल्या मराठ्याच्या सेनांनी घेरलं होतं. त्यांची रसद तोडली गेली, त्यांचा पाण्याचा स्रोत तोडण्यात आला, सगळं काही करण्यात आलं. त्यांच्या सैन्याचे हाल हाल व्हायला लागले, भुकेनी त्यांचे अक्षरशः हाल व्हावे लागले. त्यामुळे बेहलोल खानानी प्रतापराव गुजरांकडे क्षमा याचना केली आणि प्रतापराव गुजरांनी देखील बेहलोल खानाला क्षमा करून त्यांना परत पाठवून दिलं. त्याच्याकडे काही तह खंडणी वगैरे वसूल केली, मात्र त्याला परत पाठवलं. मात्र ही बातमी कळल्यानंतर शिवाजी महाराज क्रोधित झाले. बेहलोल खानास मारावे बुडवावे असा आदेश असताना सला काय निमित्त केला तुम्ही? असं काय घडले की बेहलोल खानाला तुम्ही सोडून दिलं? हातात आलेला बेहलोल खान तुम्ही का सोडून दिला? बेहलोल खानाला मारा बुडवा हाच तुम्हाला आदेश होता. सेनापती असून देखील तुम्ही शिपाईगिरी केलीत. असे पडखल शब्द साक्षात शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजरांना सुनावले होते. शिवाजी महाराजांचं हे पत्र जेव्हा प्रतापराव गुजरांच्या हातामध्ये सापडलं तेव्हा प्रतापराव गुजरांच्या सोबत 6 व्यक्ती होते, 6 त्यांचे सेनानी, त्यांचे सहकारी त्यांच्यासोबत होते. प्रतापराव गुजरांच्या मनाला खूप वाईट वाटलं आणि केवळ त्या 6 सेनानींना सोबत घेऊन प्रतापराव गुजरांनी या बेहलोल खानाच्या तळावरती हल्ला केला. बेहलोल खानाचं हजारोमध्ये सैन्य होतं, प्रतापराव गुजरांच्या सोबत केवळ 6 जण, एकूण 7 जण होते.
त्यांचा काही निभाव राहणार आणि ह्या 7 जणांचा तिथं त्या युद्धामध्ये वीरमरण आलं. आणि या नेसरी ह्या गावामध्ये या सातही जणांचं, बेहलोल खानाच्या समवेत ह्या सातही जणांचं संयुक्त असं एक समाधी स्मारक तिथे उभारलेलं आहे. म्यानातून उसळे तलवारीची पात, Vedat Marathe Vir Doudale Saat हे गीत तुम्ही ऐकलं असेल, त्या गाण्याच्या मागची ही खरी कथा आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या नेसरी गावामध्ये असणाऱ्या या प्रतापराव गुजरांच्या समाधी स्मारकाचं देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. इथून जवळच सामानगड नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावर देखील वरपर्यंत जाण्यासाठी उत्तम गाडी रस्ता आहे. तर नेसरीला कधी तुम्ही गेलात तर या समाधी स्मारकाच्या सोबतच तुम्ही सामानगड किल्ला देखील तुम्ही बघू शकता.
म्यानातून उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात.
Vedat Marathe Vir Doudale Saat.